नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानीबद्दल म्हणजेच पुणे शहराबद्दल. चला पाहूया पुण्याची पाच खास वैशिष्ट्ये. नंबर एक, शैक्षणिक हब. पुणे भारतातील सर्वात मोठं शैक्षणिक केंद्र मानलं जातं. इथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, Fergusson college, C O E P, Symbiosis यांसारख्या प्रसिद्ध संस्था आहेत. यामुळेच पुण्याला ऑक्सफर्ड ऑफ ईस्ट म्हणतात. नंबर दोन, I T आणि स्टार्टअप हब. पुणे आता फक्त शिक्षणापुरतं मर्यादित नाही, तर ते भारतातील प्रमुख I T आणि स्टार्टअप हब देखील बनलं आहे. Hinjawadi I T park, Magarpatta city, Baner Balewadi परिसर यांमध्ये मोठमोठ्या I T कंपन्या आहेत. यामुळे अनेक युवकांना रोजगाराच्या उत्तम संधी मिळत आहेत. नंबर तीन, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा. पुणे हे शिवाजी महाराजांचे शहर म्हणून ओळखले जाते. इथले शनिवारवाडा, आगाखान पॅलेस, पर्वती हिल्स आणि लाल महाल हे ऐतिहासिक ठिकाण पर्यटकांना आकर्षित करतात. शिवाय इथे गणपती उत्सव, सवाई गंधर्व महोत्सव आणि पुणे फेस्टिवल खूप प्रसिद्ध आहे. नंबर चार, उत्तम हवामान आणि निसर्ग सौंदर्य. पुण्याचं हवामान वर्षभर आल्हाददायक राहतं. पावसाळ्यात सिंहगड, ताम्हिणी घाट, लवासा यांसारखे ठिकाण पर्यटकांना भुरळ घालतात. इथल्या टेकड्या आणि हिरवळ पुणेकरांना फिटनेससाठी आणि ट्रेकिंगसाठी आकर्षित करतात. नंबर पाच, खवय्यांसाठी स्वर्ग. पुणे हे खवय्यांसाठी पर्वणी आहे. इथल्या बेडेकर मिसळ, वैशाली, कट्टा, सुप्रिया आणि गुडलक कॅफे हे ठिकाण फूड लव्हर्सना खूप आवडतात. बाकरवडी, पुणेरी मिसळ, मस्तानी आणि चहा या पदार्थांशिवाय पुणेकरांचं जीवन अपूर्ण आहे. तर हा होता पुण्याच्या पाच वैशिष्ट्यांबद्दलचा खास व्हिडिओ. तुम्हाला यातलं कोणतं वैशिष्ट्य सर्वात जास्त आवडलं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटूया एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.